काँग्रेसची साथ सोडत माजी केंद्रीय मंत्री मिलिंद देवरांचा शिंदेंच्या शिवसेनेत प्रवेश. मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंच्या उपस्थितीत पक्षप्रवेश. पिक्चर अभी बाकी है, संभाव्य पक्षप्रवेशाबाबत मुख्यमंत्री शिंदेंचं सूचक विधान. तर महाराष्ट्राला हादरे बसतील असे पक्षप्रवेश होतील, बावनकुळेंचा दावा. ऑपरेशन असं केलं की टाकाही लागला नाही, घरी बसणाऱ्यांना जनता साफ करेल, नाव न घेता मुख्यमंत्री शिंदेंचा उद्धव ठाकरेंवर हल्लाबोल. आमची भूमिका सध्या तटस्थ, 5 फेब्रुवारीला कार्यकर्त्यांसोबत चर्चा करून निर्णय घेणार, बच्चू कडूंची आक्रमक भूमिका, तर बच्चू कडू कुठेही जाणार नाहीत, चंद्रकांत पाटलांची प्रतिक्रिया. प्रीतमताईंना तिसऱ्यांदा खासदार करण्याचं ओझं मी खांद्यावर घेतो, बीडच्या महायुती मेळाव्यात धनंजय मुंडेंचं विधान. भुजबळांना मंत्रिपदावरनं हटवून चौकशी करावी, जरांगे पाटलांची मुख्यमंत्री शिंदे आणि गृहमंत्र्यांकडे मागणी. आणि अकोल्यात प्रेक्षक गॅलरी पडून 70 पेक्षा जास्त लोक जखमी, नमो चषक स्पर्धा सुरू असतानाची दुर्घटना.